जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शहापूर येथे शुभ कार्यासाठी लागणारे साऊंड सिस्टीम अल्प दरात भाड्याने मिळेल. Clean and clear brand setup Morya plus sound system Shahapur Ichalkaranji येथे आहे. सदर साऊंड सिस्टीम चालू असताना जिथे चालू असते तिथे अलोट गर्दी जमलेली असते. त्यामुळे मोरया प्लस साऊंड सिस्टीम सर्व प्रेक्षकांच्या नजरेत व मनात भरलेली आहे. त्यामुळे मोरया प्लस साऊंड सिस्टीमला खूप मागणी आहे. संपर्कासाठी श्री आकाश अथने, मोबाईल नंबर एकोणनव्वद अठ्ठावीस अठ्ठ्याहत्तर पंचावन्न छप्पन्न आणि नव्वद एकोणपन्नास एकोणपन्नास एकसष्ट एकतीस या नंबरशी संपर्क साधावा. सत्यमुख परिवारातर्फे मोरया प्लस साऊंड सिस्टीमला त्यांच्या भरभराटीसाठी खूप खूप शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.